नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. विरोधक हे कायम टीका करण्यासाठी असतात, परंतु ही टीका जेव्हा पाठीराखे समर्थक किंवा इकोसिस्टीमचा भाग असलेल्या लोकांकडून होते तेव्हा लक्षात घ्यायचं की परिस्थिती गंभीर आहे. काँग्रेस ही खिळखिळी झालेली इमारत आहे. एक वीट जरी हलली तरी संपूर्ण डोलारा कोणत्याही क्षणी खाली येऊ शकतो, अशी चिंता सध्या काँग्रेस समर्थक व्यक्त करतायत. परंतु या प्रकाराला जे लोक जबाबदार आहेत, उदाहरणार्थ काँग्रेस नेता सोनिया गांधी, त्यांचे सुपुत्र Rahul Gandhi, प्रियंका गांधी, या सगळ्यांना तीळमात्र दोष न देता ठपका ठेवला जातोय काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वावर आणि मित्रपक्षांवर. हीच परिस्थिती कायम राहिली तर पडझड थांबणार कशी? म्हणजे चौकशी सुरू करण्याच्या आधी मुख्य आरोपीला दोषमुक्त करायचं आणि इतर चार जणांवर खापर फोडायचं. तुम्ही काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल, संजय राऊत, उद्धव ठाकरे यांच्यावर खापर निश्चितपणे फोडू शकता. त्यामुळे गांधी वाड्रा परिवाराला दोषमुक्तीचं सर्टिफिकेटसुद्धा मिळेल, परंतु पक्षाला दिलासा कसा काय मिळणार? देशभरामध्ये काँग्रेसच्या इकोसिस्टीमचा एक खूप मोठा पसारा आहे. या इकोसिस्टीमने काँग्रेसला कायम जीवनरस पुरवलेला आहे. ही इकोसिस्टीम काँग्रेससाठी वर्षानुवर्ष वैचारिक लढाई लढत आलेली आहे. ही इकोसिस्टीम पुन्हा एकदा मैदानात उतरलेली आहे. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसची जी धुळदाण झाली त्या पराभवाचं खापर गांधी परिवाराच्या डोक्यावर फुटू नये म्हणून ही इकोसिस्टीम सक्रिय झालेली आहे. Tehseen poonawala हे गांधी वाड्रा परिवाराचे खंदे समर्थक आहेत, निष्ठावंत आहेत. त्यांनी दावा केला आहे की पक्षाची परिस्थिती दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये अधिक बिकट झालेली आहे. पक्षाचा डोलारा कधीही जमीनदोस्त होऊ शकतो. पत्रकार Barkha Dutt यांनी दोन दिवसापूर्वी Tehseen poonawala यांची एक मुलाखत घेतली. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभांमध्ये झालेला काँग्रेसचा दारुण पराभव, काँग्रेसची सद्यस्थिती हा मुलाखतीचा विषय होता. या मुलाखतीमध्ये पूनावाला यांनी काही बाबतीत अत्यंत सडेतोड मतं मांडली, परंतु काही प्रश्नांची उत्तरं देताना ते काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचा बळी घेऊन गांधी वाड्रा परिवाराला वाचवण्याचा प्रयत्न करतायत की काय असा प्रश्न निर्माण झाला. Barkha Dutt आणि Tehseen poonawala हे दोघेही वर्षानुवर्ष काँग्रेसच्या इकोसिस्टीमचा भाग राहिलेले आहेत. यू पी ए सरकारच्या काळामध्ये Barkha Dutt यांचा प्रचंड मोठा तुरा होता. हा तुरा एखाद्या मंत्र्यापेक्षा कमी नव्हता. Tehseen poonawala तर गांधी वाड्रा परिवाराचे पारिवारिक सदस्य आहेत, त्यामुळे या दोघांचे गांधी वाड्रा परिवाराशी अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. यू पी एच्या काळामध्ये काँग्रेसचे सोनियाचे दिवस या दोघांनी पाहिलेसुद्धा आहेत आणि अनुभवलेसुद्धा. दोन हजार चार ते दोन हजार चौदा अशी दहा वर्ष देशात यू पी एची सत्ता होती. या सत्तेची पूर्णपणे सूत्र सोनिया गांधी यांच्याकडे होती. सत्तेचं पूर्ण नियंत्रण त्यांच्याचकडे होतं. Barkha Dutt असो वा Tehseen poonawala या दोघांचे गांधी वाड्रा परिवाराशी अत्यंत उत्तम संबंध आहेत. यू पी एच्या दहा वर्षाच्या सत्तेनंतर पुढच्या दहा वर्षाच्या काळामध्ये म्हणजे मोदी सरकारच्या काळामध्ये काँग्रेसचा तंबू देशभरामध्ये उखडला गेला आणि या उखडल्या गेलेल्या तंबूबाबत Barkha Dutt आणि Tehseen poonawala एकत्र येऊन चर्चा करतायत, प्रश्नोत्तर करतायत. हे चित्र खरं तर अत्यंत गमतीदार होतं.
या संपूर्ण परिस्थितीबद्दल विश्लेषण करताना एका बाजूला Tehseen poonawala काँग्रेसच्या परिस्थितीबद्दल हळहळ व्यक्त करतायत आणि दुसऱ्या बाजूला या परिस्थितीला जबाबदार असलेल्या गांधी परिवाराला म्हणजे सोनिया गांधी, Rahul Gandhi आणि प्रियंका वाड्रा यांना क्लीन चिट देत आहेत, असा मजेदार प्रकार या मुलाखतीच्या दरम्यान लोकांना पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या वाट्याला अत्यंत दारुण पराभव आला. काँग्रेसचं तोंड अक्षरशः काळं झालं आणि हे काळं तोंड लपवण्यासाठी काँग्रेसने ई व्ही एमचा मुद्दा उपस्थित करण्याचा लंगडा प्रयत्न केला. या मुलाखतीमध्ये जर हा प्रश्न विचारला गेला नसता तरच नवल होतं. Barkha Dutt यांनी हा सवाल उपस्थित केला. Tehseen poonawala यांनी मात्र काँग्रेसचा पराभव आणि ई व्ही एमचा संबंध जोडण्यास साफ नकार दिला. अर्थात त्यांनी काँग्रेसचा युक्तिवाद अक्षरशः फाट्यावर मारला. Rahul Gandhi आजकाल अशा लोणकडी थापा मारत असतात, इतक्या बिनबुडाच्या थापा मारत असतात की त्याच्यावर विश्वास ठेवणं शेंबड्या पोरालाही अशक्य आहे. जे शेंबड्या पोराला अशक्य आहे ते Tehseen poonawala कसं काय करू शकतील? एका बाजूला Rahul Gandhi यांचा ई व्ही एमचा मुद्दा फेटाळायचा आणि दुसऱ्या बाजूला पराभवाच्या प्रकरणातून त्यांचा बचाव करायचा, अशा प्रकारची मिश्र रणनीती पूनावाला यांनी या मुलाखतीमध्ये वापरलेली दिसते. हरियाणामध्ये जो पक्षाचा पराभव झाला त्याला काँग्रेसचे सरचिटणीस स्तरापर्यंतचे नेते जबाबदार आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद पूनावाला यांनी केला. त्यांचा रोख अर्थात काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांच्याकडे होता. या निवडणुकीची जबाबदारी वेणुगोपाल यांच्याकडे होती. या निवडणुकीचं तिकीट वाटपसुद्धा त्यांनी केलं. हे तिकीट वाटप चुकीच्या पद्धतीने झालं अशा प्रकारचा आरोप अनेक लोकांनी केलेला आहे आणि या चुकांचं जे कारण आहे ते अत्यंत नाजूक आहे, अशी सुद्धा नाजूक चर्चा पक्षामध्ये बराच काळ सुरू होती. वेणुगोपाल कायम Rahul Gandhi यांना चुकीची माहिती देत राहिले. पक्षाच्या नेतृत्वाने हरियाणामध्ये दलित नेतृत्वाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. बंडखोरांना शांत करण्यामध्ये पक्षाला पूर्णपणे अपयश आलं. परंतु हे सगळं अपयश त्यांनी वेणुगोपाल यांच्या माथी मारलेलं आहे. वेणुगोपाल यांच्यामुळे हे सगळं घडलं अशा प्रकारचा दावा करत Rahul Gandhi यांना मात्र त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. काँग्रेस पक्ष खिळखिळा होण्याची अनेक कारणं पूनावाला यांनी दिलेली आहेत, परंतु त्याला एक कारण Tehseen poonawala यांच्यासारखे गांधी वाड्रा परिवाराचे समर्थकसुद्धा आहेत. पण एका बाजूला ते पक्षाच्या अपयशाचं कारण, अपयशाचा ठपका काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर फोडतात, पक्षाच्या मित्रपक्षांवर फोडतात, परंतु गांधी परिवाराला मात्र ते कणभरसुद्धा दोष देत नाहीत. आणि ही जी चाटुकारिता आहे त्या चाटुकारितेमुळे पक्षाची ही वाट लागलेली आहे. म्हणजे तो शेर आहे ना, तू यहाँ वहाँ की बात मत कर, ये बता कारवा क्यों लुटा, तसा हा प्रकार आहे. म्हणजे इकडचं तिकडचं बोलत राहायचं, परंतु जे मुख्य कारण आहे त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करायचं. म्हणजे तुम्ही बाहुबली हा सिनेमा बघितला असेल, भल्लाल देव हा त्या सिनेमातला मुख्य खलनायक जो देवसेना या राणीच्या हालअपेष्टांना जबाबदार होता, परंतु त्याला क्लीन चिट द्यायची आणि इतर चार लोकांवर ठपका ठेवायचा, असा प्रकार Tehseen poonawala यांनी या संपूर्ण मुलाखतीमध्ये केलेला दिसतो. हरियाणा विधानसभा निवडणुकींचे निकाल ज्या दिवशी जाहीर झाले त्या दिवसापासून Tehseen poonawala आणि संजय राऊत या दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. संजय राऊत यांनी आरोप केला होता की काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये मित्रपक्षांना विश्वासात घेतलं नाही, मित्रपक्षांना तिकीट दिले नाहीत आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला.
त्याच्यावर Tehseen poonawala यांनी अत्यंत जळजळीत शब्दामध्ये उत्तर दिलं होतं. ते उत्तर असं होतं की उबाठा शिवसेना हा पक्ष आमच्या दयेवर जगतोय. म्हणजे असे ते म्हणाले नव्हते, परंतु त्यांचा रोख तसा होता. ते असं म्हणाले की उबाठा शिवसेनेने आपला पक्ष गमावला, आपलं चिन्ह गमावलं, आता त्यांना जी मतं मिळत आहेत ना, तो मतदारसुद्धा त्यांचा नाही आहे, तो मतदार काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे. महाराष्ट्रामध्ये मविआचा जो दारुण पराभव झाला त्याचं विश्लेषण करताना सुद्धा पूनावाला यांनी उबाठा शिवसेनेवर खापर फोडलेलं आहे. ते असं म्हणतात की संजय राऊतांचा जो सकाळचा भोंगा आहे त्या भोंग्याने मविआची वाट लावलेली आहे. संजय राऊत जे काही बोलतात त्याचा लोकांवर विपरीत परिणाम होतो. त्यांनी संजय राऊतांच्या ताज्या विधानाचा संदर्भ दिलेला आहे की भारताचा सिरिया होऊ शकतो. संजय राऊत यांच्यामुळे शिवसेना फुटली, उद्धव ठाकरे यांचे आमदार त्यांना सोडून गेले, सरकार कोसळलं, तरीसुद्धा उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात येत नाही आणि Aditya Thackeray यांच्यासुद्धा हे लक्षात येत नाही आहे. मविआवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं ओझं झालेलं आहे, काँग्रेसवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं ओझं झालेलं आहे, अशा प्रकारचा दावा Tehseen poonawala यांनी या मुलाखतीमध्ये केलेला आहे. पूनावाला जे काय म्हणाले ते चुकीचं नाही आहे. उबाठाचा जो प्रवक्ता आहे संजय राऊत, त्यांच्यामुळे मविआची पडझड झालेली आहे, त्या पडझडीला हातभार लागलेला आहे, ही बाब सत्य आहे. परंतु Rahul Gandhi यांना सुद्धा हे श्रेय आहे ना. Rahul Gandhi यांची एकूण रणनीती महाराष्ट्रामध्ये तोंडावर आपटली. Rahul Gandhi यांनी जे जे मुद्दे उपस्थित करण्याचा प्रयत्न केला त्या मुद्द्यांचा लोकांवर तिळमात्र सुद्धा परिणाम झाला नाही. हे सुद्धा जर Tehseen poonawala यांनी सांगितलं असतं तर ते सत्य बोलतायत याच्यावर लोकांचा विश्वास बसला असता. परंतु अर्धसत्य हे असत्यापेक्षाही जास्त खतरनाक असतं आणि Tehseen poonawala तोच प्रकार या मुलाखतीमध्ये वारंवार करताना दिसले. या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबद्दल Tehseen poonawala यांनी जे काही सांगितलं त्यातून आपल्याला लक्षात येऊ शकतं की उद्धव ठाकरे पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे का वळलेले आहेत. ते असं म्हणाले की लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिमांची शंभर टक्के मतं मविआच्या पारड्यामध्ये पडली होती, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये हे चित्र दिसलं नाही. ही मतं काही प्रमाणात Eknath Shinde आणि काही प्रमाणात Ajit Pawar यांच्या पक्षाकडे गेली आणि वरळीतसुद्धा हे चित्र होतं. त्यांनी वरळीचा उल्लेख केला कारण तिथे Aditya Thackeray उभे होते. Aditya Thackeray यांना मुस्लिमांची शंभर टक्के मतं मिळाली नाहीत असं Tehseen poonawala यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलं. याचा अर्थ स्पष्ट आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुस्लिमांची जी भरभरून मतं मिळाली होती ती एकदाच लागलेली लॉटरी होती आणि लॉटरी एकदाच लागते, लॉटरी वारंवार लागत नाही हे उद्धव ठाकरेंना कळलं, याचा उलगडा त्यांना झाला आणि त्याच्यानंतर ते आपल्या हरवलेल्या मतपेढीकडे पुन्हा एकदा वळले. त्यांनी पुन्हा एकदा भगवी शाल पांघरण्याचा निर्णय घेतला. आगामी काळामध्ये ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्यात जर काँग्रेसला विजय मिळाला नाही तर काँग्रेसचा कडेलोट निश्चित आहे असं Tehseen poonawala म्हणालेले आहेत. परंतु आगामी काळामध्ये काँग्रेसला अशा प्रकारचं यश मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. महाराष्ट्र हा वर्षानुवर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. अवघ्या सहा महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला भव्य दिव्य यश मिळालं होतं. काँग्रेस हा महाराष्ट्रातला नंबर वन पक्ष झाला होता.
आणि त्याच्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अवघ्या सहा महिन्यामध्ये काँग्रेससह संपूर्ण मविआची धुळदाण झालेली दिसते. तेलंगणा आणि कर्नाटक अशी दोन राज्य काँग्रेसच्या हातात आहेत, परंतु त्यापैकी एखादं राज्य काँग्रेसच्या हातून निसटू शकतं अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येते, कारण Rahul Gandhi यांच्या नेतृत्वावर कोणाचाही विश्वास नाही आहे. एवढा मुद्दा सोडून Tehseen poonawala या मुलाखतीमध्ये सगळं काही म्हणालेले आहेत. खरं तर जे काँग्रेसमध्ये असे लोक आहेत जे राहुल गांधींना चार शहाणपणाचे शब्द सांगू शकतात, खरं तर असे लोक आहेत की नाही याच्याबद्दल शंका आहे. पण जर असलेच तर त्यांनी दोन गोष्टी सांगण्याची गरज आहे. काँग्रेसचं जे मुस्लिम तुष्टीकरणाचं धोरण आहे आणि हिंदू विरोधाचं धोरण आहे, ते धोरण जोपर्यंत कायम आहे तोपर्यंत भारतामध्ये काँग्रेसची पडझड कुणीही थांबू शकत नाही. जेव्हा काँग्रेस आपला हिंदू विरोध सोडेल आणि मुस्लिम तुष्टीकरण सोडेल, त्यानंतर कदाचित काँग्रेसला चांगले दिवस म्हणजे सोनियाचे दिवस येण्याची शक्यता आहे. परखड शब्द ऐकवण्याची क्षमता असलेले नेते काँग्रेस पक्षात नाही आहेत, असलेच तर त्यांना स्थान नाही आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाची पडझड कोणी थांबवू शकत नाही अशी सध्या स्थिती आहे. काँग्रेसचे जे समर्थक आहेत, शुभचिंतक आहेत, ते Rahul Gandhi यांना जाब विचारू शकत नाहीत, हे त्यांच्या पडझडीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये मी जी मतं मांडली आहेत त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया निश्चितपणे नोंदवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.